उदंड प्रतिसाद पाहून शिक्षकालाही त्याच्या अंगातली कला जागी झाली आणि या कलेचंच रूपांतर आज तुमच्या समोर असणारे माझे ज्येष्ठ मित्र प्राध्यापक पी जी कुलकर्णी सर, त्याचबरोबर माझ्याबरोबर माझ्या संबळाला साथ देणारे माझे कलाकार मित्र सन्माननीय श्री खोत सर यांच्या या अफलातून मित्र हो, माणूस जरी वयानं वयस्कर झाला असला तरी मनानं वयस्कर होता कामा नये. आणि असेच आमचे कनिष्ठ महाविद्यालयाचे विभाग प्रमुख सन्माननीय हसबे सरही या ठिकाणी आपल्या सेवेसाठी येत आहेत, तुमचं मनोरंजन करण्यासाठी येत आहेत. सर्वप्रथम आपणा सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही स्टेजवरती येण्या पाठीमागचं पहिलं कारण आहे ते म्हणजे तुम्हाला आम्ही काही संदेश देऊ इच्छितो आणि तो संदेश आपल्या कुटुंबाने, आपल्या पालकाने आणि पाल्याने आत्मसात करावा ही अपेक्षा या नववर्षा.